नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या किचनमध्ये कोहळी हरभऱ्याच्या पानांची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchenमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. तर ही हरभऱ्याची कोहळी भाजी स्पेशली थंडी ऋतूमध्ये अगदी मुबलक प्रमाणामध्ये मिळते. तर आम्ही ग्रामीण भागामधून येतो, तर ही भाजी आहे ती आमच्या इथं अगदी शेतामध्ये सहजपणे मिळते. तर ही भाजी इतकी छान लागते, मस्त वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवली जाते. तर त्यातीलच एक सोपी अशी पद्धतीने ही भाजी कशी बनवायची हे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे ही हरभऱ्याची भाजी आहे. तर ही पेंडीमध्ये वगैरे अशी काही मोजता येत नाही, तर हिला आपण खुडून घेतलं जातं. जिथे हरभऱ्याची शेती केली जाते तर त्यातून ही भाजी खुडून घेतली जाते. आणि हे पहा, अशी कवळे कवळे देठांसोबत आपण ही भाजी अशी व्यवस्थित नीट करून घेतलेली आहे. फक्त भाजी साफ करताना एक काळजी घ्यायची, ज्या वेळेला धुकं पडतं तर त्या धुक्यामुळे ह्या भाजीवरती आळी धरली जाते किंवा कीड होते, तर त्यावेळेला ही भाजी व्यवस्थित अशी आपल्याला साफ करावी लागते. तर ती कशा पद्धतीनं साफ करायची, तर हे पहा, अशा पद्धतीनं सुपामध्ये घ्यायची किंवा पांढऱ्या पेपरवरती घ्यायची आणि अशा पद्धतीने ही भाजी झाडून घ्यायची. वरची वरची भाजी एका ताटामध्ये ठेवायची, उरलेली भाजी पुन्हा अशाच प्रकारे झाडायची. हे झाडत असताना मोठं मीठ असताना ते भाजीवरती टाका आणि सहजपणे ही भाजीमधील जर आळी वगैरे असेल तर ती निघून जाते. तर ही भाजी मी आधीच व्यवस्थित अशी नीट करून घेतली होती, फक्त ती कशा प्रकारे नीट केली जाते हे मी तुम्हाला ह्यामधून दाखवलेलं आहे. तर भाजी आपली व्यवस्थित नीट करून झाली, स्वच्छ अशी आता हिला एक ते दोन वेळेला आपण धुवून घेणार आहे. भाजी स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका चाळणीमध्ये आपण याला नितळत ठेवायचं आहे. पूर्णपणे भाजीचं पाणी जे आहे ते व्यवस्थित असं नितळलं पाहिजे, भाजी कोरडी झाली पाहिजे आणि मगच आपण हिला बारीक अशी वेळीवरून चिरून घेणार आहोत. तर भाजीमधील पाणी संपूर्ण नितळल्यानंतर मी वेळीवरून अगदी बारीक अशी ही भाजी चिरून घेतलेली आहे. इथे पहा, अशा पद्धतीने ही भाजी आहे ती चिरून घेतलेली आहे. तर फोडणीसाठी एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये घालून बारीक अशा ठेचून घ्यायच्या. आणि ह्या भाजीसाठी आपण कच्च्या शेंगदाण्याचा वापर करणार आहोत. तर एक वाटी शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामधून अगदी जाडसर अशा आपण फिरवून घेणार आहोत. बारीक कूट करायचा नाही, तर अगदी जाडसर असा ह्याचा कूट करून घेणार आहोत. तर दाखवते, हे पहा, अशा पद्धतीनं जाडसर असा आपण ह्या शेंगदाण्यांचा कूट करून घेणार आहोत. तर फोडणी करूया. कढईमध्ये साधारण एक दोन चमचे होईल इतकं तेल घेतलं होतं. यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या. त्या मिरचीचा तिखटपणा उतरण्यासाठी तेलामध्ये आपण आधी ह्या मिरच्या परतून घ्यायच्या आहेत. लसूण होता ठेचलेला तो सुद्धा आपण ह्या तेलामध्ये घालून घेतला. गॅसचा फ्लेम अगदी लो करायचा आणि मगच ही फोडणी करायची आहे.
लसूण लो फ्लेमवरती अगदी तांबूस होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर इथं लसूण थोडा तांबूस झाल्यानंतर आपण ही भाजी आहे ती संपूर्ण आता कढईमध्ये घालून घ्यायची आहे. भाजी संपूर्ण कढईमध्ये घालून झाल्यानंतर लगेचच यामध्ये मीठ घालायचं नाही. भाजी खूप प्रमाणामध्ये दिसली जाते आणि ती परतल्यानंतर अगदी थोडीशी होते, त्यासाठी मीठ लगेच घालायचं नाही. भाजी व्यवस्थित अशी परतून घ्यायची तेलामध्ये. तर अशा पद्धतीने ही तेलामध्ये मी एखाद मिनिट ही भाजी परतल्यानंतर ती अगदी मऊ होते. इथे पहा, अगदी भाजीचं जे प्रमाण होतं मगापेक्षा ते थोडं कमी झालेलं आहे आणि भाजी अशी अगदी मऊ झालेली आहे. ही भाजी शिजण्यास अजिबात वेळ लागत नाही, पटकन अशी ही भाजी शिजली जाते. तर आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा ही संपूर्ण भाजी हलवून घेऊया. तर ही भाजी बारीक गॅसवरतीच व्यवस्थित अशी परतून घेतली. तर पहा, एकाद मिनिटानंतर ह्या भाजीला मीठ घातल्यामुळं अगदी थोडं पाणी सुटलेलं असतं. तर ह्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी वगैरे काही घालावं लागत नाही. ह्या पाण्यामध्येच ही भाजी व्यवस्थित अशी शिजली जाते. तर हे पहा, अगदी एवढं पाणी ह्या भाजीला सुटलेलं आहे. भाजी पुन्हा एकदा आपण अशाच पद्धतीनं परतत राहणार आहोत. तर एकाद मिनिट झाल्यानंतर आपण यामध्ये आता शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता तो घालून घेणार आहे. ह्यामध्ये कुटाचं प्रमाण थोडं जास्त असेल तर भाजी खूपच छान लागते. तर साधारण एक तीन चमचे होईल इतका हा कूट मी यामध्ये आधी घालून घेतला. व्यवस्थित भाजी अशी परतून घेतली. तर अजून थोडा कूट आपल्याला लागेल, जेणेकरून भाजी जास्त होते आणि खायलाही खूप छान लागते. तर एकदा अशा पद्धतीनं तुम्ही भाजी करून बघा, खूप मस्त होते. तर त्यानंतर मी अजून एक दोन ते तीन चमचे होईल इतका कूट यामध्ये मी आता परत एकदा घालून घेतला आणि पुन्हा एकदा आपण ही भाजी अशीच परतून घेणार आहोत. तर भाजी शिजत आल्यानंतरच आपण यामध्ये कूट घालून घेणार आहोत आणि कूट घातल्यानंतर एकात दोन मिनिट आपण ही भाजी अशीच परतून घेणार आहोत. कूट घालून झाल्यानंतर एकाद मिनिट ही भाजी अशीच परतून घ्यायची आणि गॅस बारीक करायचा आणि यावरती एक ताट झाकून एकाद मिनिट आपण ही ह्याला वाफवून घेणार आहोत. तर हे पहा, एकाद मिनिट आपण ही भाजी अशी वाफवून घेतली. आता व्यवस्थित एकदा ह्याला असं परतून घ्यायचं. भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे एकदा भाजी नक्की ट्राय करा आणि तुम्ही बनवलेली भाजी कशी झाली होती हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
तर ही हरभऱ्याची भाजी तुम्ही चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. अगदी छान अशी याची टेस्ट आहे. झटपट बनवून तयार होणारी ही हरभऱ्याची भाजी आहे. एकदा नक्की ट्राय करा. तर ह्या हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची एक कमेंट मला अजून छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देते, तर त्यामुळे एक कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या पाहता येतील. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.